नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मी इंद्रजित आज जातोय कर्जत या साईडला एक Garbet Plateau म्हणून ट्रेक आहे, तर तो ट्रेक आज करणार आहे. तर आज गारबेट प्लॅटोवरून Matheran साईडला आम्ही वरती जाणार आणि तिथून नेरळ स्टेशनला खाली येणार, म्हणजे भिवपुरीला उतरणार आणि तिकडून खाली उतरणार, असा ट्रेक आहे. उतरलो आहे आणि भिवपुरीवरून हे सर्व मेंबर आहेत आमचे. तर पुढे जाऊन ट्रेकला सुरुवात होईल. आता थोडंसं ब्रेकफास्ट वगैरे करणार आणि मग पुढचा प्रवास चालू होईल. हे बघ, हे जे सर्व चाललेत हे सगळं ट्रेकिंगलाच चालले. भरपूर गर्दी असते सॅटर्डे संडे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, तिकडून ट्रेकला सुरुवात होते. आमच्यासोबत गाईड पण आहे, त्याच्यामुळं जास्त काही भीती नाही आहे. आणि घरं संपतात, तिथून राईड घ्यायचा आणि तुम्ही इकडे ट्रेकिंगला चालू शकता. असा काही रस्ता आहे आणि येऊ शकता बिनधास्त तुम्ही. सोपं आहे, हे जास्त अवघड नाही आहेत, कारण पावसाळ्यात भरपूर लोक इकडे येत असतात नेहमी. तर हे बघ, असे ग्रुप वगैरे येतात, तुम्ही येऊ शकता. तोपर्यंत आपण व्ह्यू पाहू. धोम डॅम आहे हा पूर्ण परिसर आणि आपल्याला तो छोटा रस्ता आहे, तिकडे लोक चाललेत बा, तिथे जायचं, तिकडून जायचं कडेकडेने डॅमच्या. तिकडे लांब दिसतात पाहू लोक तिथे. छान वाटतं एकदम, हवा सुटलेली आहे मस्त, पाऊस पडतो वरून आणि क्लायमेट तर विचारू नका, एवढं सुंदर झालं आहे. हे बघ, कडेकडेने छोटी पाऊल वाटे, जास्त नेहमीचा रोड नाही आहे. समोर जे चाललेत आमचे ते गाईड आहेत आमचे या ठिकाणाहून गावातून. मी त्यांचा नंबर देखील आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पण एक ट्रेक करताना शूज नक्की घाला, कारण ट्रेकमध्ये साप वगैरे पण असतात, प्रॉब्लेम नको. थोडं परत स्लिपरी असते काही ठिकाणी, ग्रीपवाले शूजच लागतात, अशा वेळी प्रॉब्लेम होऊ शकतो.
हे बघा, खूपच भयंकर पाऊस आणि इकडे पाणी व्हायला लागले पूर्ण. आणि आम्ही तिकडून आलो, तसे तसे येऊन इकडून पाय येतात तिथले आणि इकडे पुढे चाललं. बाकी असं एका साईडला डोंगर, एका साईडला पाणी आणि समोरून मध्ये रस्ता आणि समोर मोठा वॉटरफॉल दिसायला सुरुवात झाली पहिलाच. जाऊ तिथे लवकरच आपण, ते पण दाखवेल. थोड्याच वेळात आपण डॅमला बाजूला करून वरच्या पॅचकडे जाऊ, म्हणजे डॅमपासून आपण लांब जातोय. तर पुढे Matheran च्या दिशेने आपण जाणार आहोत. या पॉईंटपर्यंत येण्यासाठी तुम्हाला एक अर्धा तास लागतो जर तुम्ही कंटिन्यू चाललात तर. पण व्ह्यू सुंदर आहे, त्याच्यामुळं एक पाऊण तास लागला आम्हाला. तेव्हा असं क्रॉसिंग करावं लागतं पाण्यातून. पाण्याचा फ्लो अचानक वाढला आहे, पाऊस झाला आता त्यामुळे. पण जास्त पाऊस असेल किंवा जास्त फ्लो असेल तर रिस्क घेऊ नका आणि ट्रेक करू नका. तेव्हा सगळे लोक पुढे गेलेत, आता निघतोय आम्ही पण. डिक्सल वॉटरफॉल आहे हा, तर भिवपुरीच्या नजीक आहे आणि मस्त आहे. तुम्ही या ठिकाणी जरी यायचं ठरलं तर तुम्ही अर्ध्या पाऊण तासात येऊ शकता आणि या ठिकाणी एन्जॉय करू शकता. आमचे मेंबर रेनकोट घालायला लागलेत कारण पावसाने सुरुवात केली. थोडीशी चढण आहे, थोडासा हार्ड पॅच आहे. हे बघा, परत थोडं वर गेलं की पुन्हा सपाट पठार आहे.
देवेश, अविनाश.
देवेश, सॉरी अविनाश, प्रतीक कांबळे. आणि हे आंब्याचं झाड फेमस आहे इकडे, म्हणजे पॅच चढून आल्यानंतर आंब्याचं झाड लागतं, त्या ठिकाणी विश्रांती घ्यायची थोडी आणि मग पुढे चालू करायचं. हा पहा व्ह्यू खूप सुंदर आहे, पूर्ण नदीचा परिसर दिसतोय. असाच परिसर आपल्याला Matheran च्या पॉईंटवर गेल्यावर गारबेट प्लॅटूचा भेटणार आहे आणि तिकडून खूप सुंदर दिसतो Garbett Plateau. छोट्याशा पठारावर आल्यावर तुम्हाला असा मार्ग भेटतो. आपल्याला हे गेटमधून जायचं आहे, छान केलेलं आहे गेट एकदम. इकडून आपल्याला असं जाऊन हा प्लॅटू आहे आणि इथून आपल्याला वर चढायचं, तो Matheran चा पॉईंट आहे, तिकडे जायचं.
ही पुढे आली सागाची वाडी, हे गाव आहे. तुम्हाला जर नाश्ता जेवण करायचं असेल तर त्याची देखील सोय आहे. या ठिकाणचे लोकल्स समोर हे पहा, आमचे जे गाईड त्यांचं घर आहे. जेवणाची वगैरे चांगली सोय पण होते. छोटं गाव आहे त्यांचं सागाची वाडी म्हणून. ट्रेकिंग, कॅम्पिंग वगैरे.
भोपळं आहे काय?
हो, पपई इकडे राहू शकता तुम्ही.
इथे पण ड्रिंकला लिहायचं मग.
नाईटला जर हिवाळ्यात तुम्हाला विंटरमध्ये कॅम्पिंग करायचं ते देखील करू शकता या ठिकाणी. सोय आहे सगळे. या सागाची वाडी गावात तुमची पाणी पिण्याची सोय होऊ शकते का या ठिकाणी ते पाणी पितात. तर बाकी तुम्ही पाणी कॅरी करा. या पॅचपर्यंत तुम्हाला तरी एखादा लिटर पाणी लागेल. आत्ता सध्या पावसाळा असल्यामुळे जास्त तहान लागली नाही, पण ज्यावेळी तुम्ही उन्हाळ्यात वगैरे याल किंवा विंटरमध्ये त्यावेळी पाणी नक्कीच लागेल. 2-3 लिटर बॉटल कॅरी करा. अजून जवळती एक आपला जो पठार दिसतो समोर तिथे जायचं आहे आपल्याला, म्हणजे अजून एवढा पॅच मारायचा आहे. तर आता हे सागाची वाडी गावाच्या थोडंसं हलकंसं या ठिकाणी एक झाड आहे, इथे थोडीशी रेस्ट घेतली सगळ्यांनी. इकडे तुम्हाला काही नाश्ता वगैरे करायचं करू शकता आणि परत पूर्ववत ट्रेक चालू करू शकता इकडून. हा वॉटरफॉल ते मनसोक्त आंघोळ करू शकता.
Hidden water, hidden water, hidden waterfall.
आता हिडन वॉटरफॉल आहे इकडचा गारबेट प्लॅटूचा.
Garbage आहे.
हा जो पॅच आहे ना हा खूप हार्ड आहे, खूप हार्ड आहे. म्हणजे तुम्ही एक विचार करा, Matheran चा जो जो रोड आहे त्याने Matheran ला पोचायलाच गाडीलाच कसरत करावी लागते. आपण तर त्याच्या पॅरेलर हा Garbet Plateau करतोय, तर किती हार्ड असेल तो विचार करा, एवढा हार्ड आहे. हा शेवटचा पॅच, म्हणजे आता इथून तिकडे वरती डोंगर दिसत असेल पठार, तिकडे जायचं आहे, म्हणजे या लेवलला हे पहा. तर म्हणजे खालपासून हे पहा ते गाव आहे, तिथून त्या लेवलने पहा, खूप खूप हार्ड पॅच आहे हा. म्हणजे पूर्ण तिथपर्यंत जेवढा त्रास नाही झाला तेवढा इकडे होतो पुढे. ठीक आहे, हे पहा हळूहळू हळूहळू चालत राहायचे, थोडं थोडं थोडं. खूप पाऊस चालू झाला आहे आणि हे पहा पूर्ण सगळीकडे आता क्लायमेट चेंज झालं आहे एकदम. किती वेळ राहतं हे क्लायमेट माहीत नाही. वरती गारबेट प्लॅटोवरून सगळीकडे जर का क्लायमेट क्लिअर असेल तर व्ह्यू भेटेल, नाहीतर मग असं तुम्हाला सगळं फॉगी फॉगी क्लाउड दिसतील.
आणि या आमच्यासोबत आहेत जयश्रीताई, त्या डोंबिवलीवरून आल्यात. 60+ एज ना?
नाही, 57 रनिंग.
अच्छा, 57 रनिंग आहे, म्हणजे 60च्या जवळ आहे. पण हा ट्रेक करतात आहेत, आम्हालाच खूप दमायला झालं, ते तर करतात ते. त्यांच्याकडून एक थोडीशी चांगली गोष्ट शिकण्यासारखी आहे. फिरत राहा, कारण काय लाईफ ही पुन्हा नाही परत. खूप छान क्लायमेट आहे, म्हणजे असं तुम्हाला सह्याद्रीतच पाहायला भेटतं. हा दिसतो हा लास्ट पॅच आहे. हे पहा, झिगझॅगने वरती जायचं आहे. 70-80 डिग्रीला आहे, म्हणजे जवळजवळ 70 असेल, 80 तर नाही आहे. पण खूप थकवा आहे इकडे. बाकी खालचं पाहिजे फॉग होतं ते सगळं निघून गेलं आणि हळूहळू क्लिअर व्हायला लागलं क्लायमेट. 5-1 मिनिटातच प्लॅटूवर आहे. जसं जवळ येत चाललंय तसं हां उत्सुकता वाढत चालली आणि फायनली आलेलो आहे आपण प्लॅटूवर. हे पहा, वाव, मस्त हवा. हे पहा, बस आलो शेवटी फायनली. इतला सुंदर प्लॅटू. अच्छा, Matheran चा बॅक व्ह्यू आहे हा. समोर जो दिसतो तो Matheran ची डोंगर रांग आहे. हा पूर्ण प्लॅटू सगळीकडे हिरवागार, छान आहे, लांबच लांब पसरलेलं आहे. आणि आपल्याला तिकडे जायचं वर, तिथून पण प्लॅटू दाखवतो मी तुम्हाला.
ते पुढे असेल नेरळ असेल ते, हां नेरळच आहे, बरोबर नेरळ आहे. आणि इकडे हे पुढे भिवपुरी इथे. तर खूप छान ट्रेक आहे आणि खूप उंचावर आहे. चला आम्ही आता हे पहा इकडे दोन शॉप्स आहेत, इकडे तुम्हाला चहा नाश्त्याची सोय होते. सुंदर आहे.
नाही, IB YB तर ते सोडून द्या, मेडिकल सोडून
रेनकोट नक्की घेऊन कॅरी करा, कारण पावसाळ्यात जर येत आहे तर, कारण खूप सुंदर आहे इकडे, खूप पाऊस येतो भयंकर. तर चला तुम्हाला थोडा व्ह्यू दाखवतो ना. मोरबे धरणाचा व्ह्यू पण दिसतो इकडून, किती सुंदर आहे, खूप मोठं धरण आहे. आणि हा डोंगर,
हा Matheran चा डोंगर आहे.
अच्छा Matheran चा डोंगर आहे हा. गाईड दादा जे सुरेश दादा आहेत आपले, हे ते या ठिकाणी नाईट कॅम्पिंग देखील करतात. म्हणजे तुम्ही Garbet Plateau असेल किंवा खाली आता जी आपण येताना नदी पाहिली त्याच्या बाजूला हे टेंट पण लावतात. म्हणजे तुम्हाला पर हेड काहीतरी, पर हेड किती असतात, 700 रुपये. 700 रुपयामध्ये जेवण नाश्ता एवढं, हां नॉनव्हेज व्हेज नॉनव्हेज तुम्हाला दोन्ही पण जेवण असतं. तुम्हाला नाईट कॅम्पिंगला देखील यायचं असेल तर त्यांनी मला सांगितलं मी येणार आहे नाईट कॅम्पिंगला त्यांच्याकडं, त्यावेळी मी तुम्हाला दाखवेल.
स्टार गार्डन पण होते.
हां स्टार गायझिंग पण होते ते बोलतात. वरती पूर्ण म्हणजे मिल्की स्काय आपण जे बोलतो ते इकडे तुम्हाला पाहायला भेटेल. मस्त म्हणजे नाही का एवढा असा परिसर या पठारावर राहण्यासाठी रात्रीचं मस्त निवांत तुम्ही झोपत खाली झोपून वरती तुम्हाला स्टार्स मिळतात पाहायला. ते आता फार रेअर झालंय, आता मिळणार नाही पाहायला पुढे. त्याच्यामुळं या ज्या गोष्टी आहेत त्या अनुभवा, त्याचा आनंद घ्या. कारण आणि मुंबईच्या नजीक आहे, मुंबईतून भरपूर क्राऊड येतो आणि घेत चला आनंद, मस्त आहे आणि खूप छान आहे. या ठिकाणी ते बोलतात तुम्ही उन्हाळ्यात देखील आले तरी थंडच वातावरण असतं इकडे. तर हे एक खास वैशिष्ट्य आहे गारबेट प्लॅटोचं. हे बा रेनकोट वगैरे सगळा फाटून गेला, खूप वारा आहे, खूप वारा आहे इकडे. पण Garbet Plateau पाहून <laughs> मन तृप्त झाले, एवढं सुंदर आहे हे. ते पहा. आणि हे आमचे लोक आहेत, येतात ते चालू.
इकडून थोडासा पॅच हार्ड आहे, तर आता दाखवेल. थोडासा आहे हार्ड, पण इकडून जो गार्बेजचा व्ह्यू भेटतो तो खूप सुंदर आहे, तो दाखवतो मी वरून तुम्हाला. व्ह्यू पहा, हवा खूप आहे त्याच्यामुळं वारा लोटतोय पुढे. गारबेट प्लॅटोला यायचं आहे तर Matheran ला येऊन दस्तुरी नाक्यावरून तुम्ही इकडे खाली उतरू पण शकता, ते इझी होईल. पण लोक जो खालून ट्रेकचा आनंद घेत येतात त्यात वेगळी मजा आहे. इकडून पण तुम्ही आनंद घेऊ शकता आणि चांगला आहे, म्हणजे डायरेक्ट तुम्ही प्लॅटोवर पोहोचू शकता. पण तुम्हाला पुन्हा वर यावं लागेल, म्हणजे हा पॅच फक्त, कारण खाली असे 2-3 पॅच आहेत. तर तुम्हाला जर इझी करायचं असेल तर Matheran वरून या, आणि जर तुम्हाला ट्रेकचा पूर्ण आनंद घ्यायचा, कारण काही लोक भिवपुरीला उतरून इकडे वर चढून Matheran मधून टॅक्सी घेऊन खाली उतरतात नेरळ स्टेशनला, तसं पण करू शकता. फायनली गारबेट पॉईंटला पोहोचलेलो आहे. आणि ज्यावेळी तुम्ही स्टँडकडून येता त्यावेळी अशी छोटी वाट भेटते तुम्हाला. थोडंसं भीतीसारखं वाटतं, पण भीतीसारखं काही नाही आहे, सामसूम आहे थोडंसं, बाकी काही नाही. तुम्ही जेव्हा ग्रुपने यायला 4-5 लोकं त्यावेळी काही वाटणार नाही तुम्हाला. आणि एकदम छान वाटतंय आता इथून चालायला. पाऊस मधून मधून येतोय आणि पूर्ण क्लायमेट छान झालेलं आहे एकदम. तर मस्तपैकी तिथे Matheran ला पोचून चहा पिऊ आणि परतीचा प्रवास स्टार्ट टू एंड, म्हणजे भिवपुरीला आपण ट्रेकला चालू केली, Matheran ला मी एंड करतोय ट्रेकचा. गारबेट पॉईंटचा असाच हा ट्रेक आहे. गाईडचा नंबर मी खाली देतोय, तुम्हाला जर इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा यायचं असेल तर ते नक्की अनुभवा.
बाकी आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा इतरांसोबत आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, थोडा मोठा होईल व्हिडिओ, त्याचं कारण असं, कारण डिटेल्स खूप म्हणजे डिटेल्समध्ये सांगतोय मी, कारण चुकायला नको तुम्ही आणि तुमचं जे विजन आहे ते एकदम क्लिअर झालं पाहिजे. म्हणजे की मोठा आहे ट्रेक, छोटा आहे ट्रेक. तर गारबेट पॉईंटचं मला व्ह्यू दाखवायचा होता, पण खूप धुकं आणि खूप पाऊस, त्याच्यामुळं दाखवू शकलो नाही चांगले चांगले पॉईंट. पण ज्यावेळी मी विंटरमध्ये येणार आहे इकडे नाईट कॅम्पिंगला, तेव्हा तुम्हाला नक्कीच तो पण व्ह्यू दाखवणार आहे मी तुम्हाला. मला कसं फॉग आहे खाली आणि एकदम छान वाटतंय. आता आम्ही जवळजवळ 20 ते 25 मिनिट चालतोय, पण असं थकवा असा जाणवत नाही आहे. हीच तर खासियत आहे पावसाळ्यात ट्रेक करण्याची आणि त्याचा नक्कीच आनंद घेतला पाहिजे, कारण हे 4 महिन्यानंतर तुम्हाला असा सीन किंवा असं क्लायमेट भेटत नाही परत आणि हे नेचरसुद्धा अनुभवता येत नाही. तर हे <laughs> एक ठराविक काळासाठीच आहे आणि ते अनुभवा हेच सांगायचं आहे या व्हिडिओमागे. जो आपण रोडने आलो ना, ही टपरी, या टपरीच्या बाजूने रोड निघतो आणि हे पुढे अमन लॉज. इकडून तुम्हाला Matheran ला ट्रेन भेटतात आणि इथून आता थोडं पुढे गेलं की आपल्याला टॅक्सी स्टँड आहे, तिथून आपल्याला नेरळला, म्हणजे खूप जवळ आलं आणि म्हणजे एकदम छान आहे हा स्पॉट. आता टॅक्सीमध्ये बसलोय, 5 लोक घेतात एका टॅक्सीमध्ये आणि 100 रुपये पर हेड. ते नेरळ स्टेशनला सोडतात. 5 ते 6 लोक असतात. आता 5, आम्ही 10 लोक होतो तर 2 गाड्या केल्या, झालं. वॉटरफॉल आहे, वरून येतो पूर्ण.
प्रायव्हेट गाडी असल्या थांबू शकतो आपण.
पेपचा, सॉरी, Matheran चा वॉटरफॉल आहे.